हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आम्ही निघालो आहोत इटलीच्या टूरवरती. आता टॅक्सीने आम्ही जवळच्याच एअरपोर्टवरती म्हणजे स्पेनच्या बॉर्डरवरती बदाजोश या सिटीमध्ये एक छोटंसं एअरपोर्ट आहे आणि ह्या एअरपोर्टवरनं आम्ही मॅड्रिडला जाणार आहोत. सध्या आम्ही रेसिडेन्सपासून टॅक्सीने जातोय. टॅक्सी ड्रायव्हर जो आहे तो परिचयाचा आहे, त्यासोबत गप्पा आणि प्रवास सुरू झालेला आहे. तर आमच्या रेसिडेन्सपासून एक छोटी सिटी आहे जी स्पॅनिश सिटी बदाजोश, तिथून आमच्या रेसिडेन्सपासून ट्वेंटी किलोमीटर्सवरती ही सिटी आहे आणि बदाजोशचं जे एअरपोर्ट आहे ते सिटीपासून ट्वेंटी फाय किलोमीटर्सवरती आहे आणि थोडंसं सिटीच्या बाहेर आहे. असं टोटल फोर्टी किलोमीटर्स आम्ही टॅक्सीने चाललो आहोत. तर टॅक्सी जी आहे ती ऑब्वियसली इथे जाण्यासाठी आम्हाला बस नाही मिळाली, आम्ही टॅक्सीचा हे केलेलं आहे. तर हे जे एअरपोर्ट आहे ते नवीन आणि छोटंसं एअरपोर्ट आहे, त्यामुळे इथे सध्या न्यू कन्स्ट्रक्शन, नवीन रोड्स चालू आहे. तुम्ही बघू शकता की छोटं एअरपोर्ट आता आम्ही पोहोचतोय आणि या एअरपोर्टवरून आपल्याला मॅड्रिडची फ्लाईट असणार आहे. तर हे आहे बदाजोश एअरपोर्ट, छोटंसं औरंगाबादच्या एअरपोर्टसारखं. तर आमची जी फ्लाईट आहे ती आहे आयबेरियाची फ्लाईट आणि कनेक्टिंग फ्लाईट मॅड्रिडवरनं सुद्धा तीच आहे. परंतु आज शेवटच्या क्षणी आम्हाला कळालं की कनेक्टिंग फ्लाईट जी आहे मॅड्रिड टू मिलान he cancel झालेली आहे. तिथे स्ट्राईकमुळे ती फ्लाईट कॅन्सल केली. ॲक्च्युली त्यांचं कुठलंच कम्युनिकेशन आमच्यासोबत झालं नाही. आम्हाला जे गुगलवरती आम्ही स्टेटस चेक केल्यानंतर कळालं की कॅन्सल झाली आणि नंतर आम्ही ती कस्टमर सपोर्टला बोलून ती कनेक्टिंग फ्लाईट आम्ही बदलून घेतलेली आहे. आता यामुळे आम्हाला मॅड्रिडला स्टे करावा लागणार आहे. कॅन्सल झालेली जी फ्लाईट होती ती मॅड्रिड टू मिलान होती. आता आम्हाला नवीन फ्लाईट ही मॅड्रिड टू टुरिन ही इटलीची दुसरी सिटी आहे. टुरिनपर्यंत आम्हाला जायचं आणि टुरिनपासून आम्हाला बसने जावं लागणार आहे मिलानपर्यंत. तुम्ही बघू शकता एअरपोर्टवरती कुणीच नाही आहे. बोर्डिंग पास काउंटर ओपन झालं आहे आणि एका मिनिटाच्या आत आम्हाला बोर्डिंग पास मिळाली आणि लगेज आमचं काउंट झालं आणि त्याला स्टिकर वगैरे आम्ही त्यांनी प्लेस करून आता सा सेवन फोर्टीला आमची फ्लाईट आहे. ही स्टिकर प्लेस करून आता फ्लाईटची वेट करतोय. तुम्ही बघू शकता ही फ्लाईट ही आहे आमची फ्लाईट, जी प्रायव्हेट जेटसारखी वाटते, छोटा हत्ती. फारच छोटीशी फ्लाईट आहे, ज्यामध्ये मला असं वाटतं की चाळीस ते पन्नास प्रवासी फक्त बसू शकतात. ही आता लँड झालेली आहे आणि याच फ्लाईटनी आता बदाजोश टू मॅड्रिड प्रवास असणार.
तर सव्वा तासाच्या प्रवासानंतर मॅड्रिडला आम्ही पोहोचलो आहोत. इथे एअरपोर्टच्या अंडरग्राऊंडला मेट्रोनी आम्ही आता आमच्या रेसिडेन्सी, जे रेसिडेन्सी ते एअरपोर्टच्या बाजूलाच आहे, चार किलोमीटरवरती, तिथे जाणार आहोत. आता मेट्रोच्या बाहेर आलो आणि आता इथून एक तीनशे चारशे मीटरवरती आमचे हॉटेल आहे, जे हॉटेलमध्ये आता आम्हाला रात्री स्टे करायचं आहे. आता रात्रीचे नऊ वाजले, तुम्ही बघू शकता नऊ वाजले तरी आणखी इथे प्रकाश आहे. नऊ साडेनऊ वाजता इथे रात्र अंधार होतो. आता रात्रभर इथे थांबायचं म्हणजे एअरपोर्टवरती दहा तास थांबण्यापेक्षा इथे रूमवरती आम्ही थांबणार आहोत आणि सकाळीच परत मॅड्रिडची जी मॅड्रिडवरनं जी फ्लाईट आहे तिने निघूया. गुड मॉर्निंग, सकाळचे सात वाजले आणि आम्ही आता एअरपोर्टकडे निघालो आहोत. चेक इन आणि सिक्युरिटी झाल्यानंतर इथे आम्ही गेटच्या बाजूला आता कॉफी घेण्यासाठी आलो. तर शोधतोय की काही ब्रेकफास्टसाठी काही असेल किंवा कॉफी वगैरे असेल तर ती घेऊया. तर मी एक black coffee, coffee with milk, water bottle हे सर्व मी इथे घेतले. तर कॉफी जी आहे ती ब्लॅक कॉफी म्हणजे याला कॉफी कफे सोलो असं स्पॅनिशमध्ये म्हटलं जातं. तर हे साडेबारा युरो म्हणजे जनरली बाहेरच्या कॉस्टिंगपेक्षा एअरपोर्टची कॉस्टिंग ही जास्त असते.
मित्रांनो, हे आहे टर्मिनल फोर. यामध्ये मेन जे आयबेरिया आणि वन वर्ल्ड ह्या दोन एअरलाईन्स आहे आणि या टर्मिनलचं उद्घाटन दोन हजार सहामध्ये झालेलं आहे आणि खूप मोठं याचं एक सब टर्मिनल त्यांनी तयार केलं आहे फोर एस म्हणून. तर आता फ्लाईटच्या दिशेने आपण जाणार आहोत. जी Madrid to Turin, actually Turin हा आमचा प्लानमध्ये प्लानचा सेक्शन नव्हता, परंतु फ्लाईट कॅन्सल झाल्यामुळे आता टुरिनपर्यंत आम्हाला जायचं आणि तिथून बस पकडून आम्ही मिलान या शहरासाठी जाणार आहोत. तर हे टुरिन सिटीचा एअर व्ह्यूज आम्ही आता पोहोचत आहोत. तर टुरिन हे इटलीच्या उत्तर उत्तरेकडील एक शहर आहे, थर्ड लार्जेस्ट सिटी आहे. तर आम्ही आता इथे उतरणार आहोत. ते अतिशय सुंदर असं शहर वाटतं. असं वाटतंय की हा प्रवासाचा हा पार्ट आमचा असायला हवा होता. चारी बाजूने ग्लेशियर्स असलेले पर्वतामध्ये हे शहर आहे. आता आम्ही टर्मिनलकडे जातोय बसनी आणि तिथून आता बसनी जाणार आहोत.
तुम्हाला सिटी सेंटरला जायचं असेल तर हे सोळा किलोमीटरचं डिस्टन्स आहे. तर बस इथे लगेच बस राईट हँड साईडला बस मिळते आणि बसमध्ये तुम्ही क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डनी पेमेंट करू शकता, तिकीट काढू शकता. मला वाटतं फाईव्ह युरो त्यांनी आमचे घेतले पर पर्सन. आणि आता सिटी सेंटरकडे आम्ही जातो आहे. सिटी सेंटरमध्ये ट्रेन स्टेशनवरनं आम्हाला ट्रेन पकडायची आहे. तर टुरिन ह्या शहराबद्दल आपल्याला जर म्हणायचं झाल्यास तर हे अतिशय सुरेख असं शहर आहे. चारी बाजूने पर्वत आहे आणि यामध्ये ऐतिहासिक हे शहर आहे. पो नावाची नदी, या नदीमुळे हे श शहर मानलं जातं. चर्च आणि माउंटनवरनं या शहराचा व्ह्यू दिस सुंदर व्ह्यू दिसतो, त्यामुळे पर्यटकांसाठी हा माउंटन महत्त्वाचा असतो. पण आसपासचा जो सुंदर एरिया आहे तो दिस दिसतो. त्यानंतर या सिटीमध्ये युनिव्हर्सिटी पण आहे, जी टुरिन युनिव्हर्सिटी म्हणून आहे. टेक्नॉलॉजी आणि रिसर्चसाठी हे सिटी प्रसिद्ध आहे. त्यानंतर इतर जे सांस्कृतिक जे आहे संग्रहालय आहे, यामध्ये royal palace Turin नावाचा एक प्लेस आहे की जिथे राज जुनं राजघराण्याचं रेसिडेन्स होतं, त्याला त्यांनी आता संग्रहालय म्हणून हे केलेलं आहे.
Iberia ची कॅन्सलेशन टूर करने टूरिंग बोल सकते हैं, बस मिलती है, टैक्सी ऑटो
असे बरेचसे फेमस प्लेसेस या शहरामध्ये आहे. आमच्या प्रवासाचा हा पार्ट नाही आहे, त्यामुळे आम्ही इथे व्हिजिट करू शकणार नाही.
और यहाँ जाने का तो कुछ फ़ायदा नहीं, लाभ नहीं
इथून आम्हाला पुढे जायचं आहे, परंतु जर कुणी यायचं असेल तर तुम्ही हे इतर हे प्लेस इथे व्हिजिट करू शकता.
आने का यहाँ पर यहाँ से
या ट्रेन स्टेशनवरनं आम्हाला मिलानसाठी ट्रेन आहे.
ब्यूटीफुल सिटी
एकशे सव्वीस किलोमीटरचा हा प्रवास आहे जो मिलानसाठी आम्ही ट्रेननी जाणार आहोत.
organized city.
तर हे ट्रेन स्टेशन इथे मेन ट्रेन स्टेशन आहे, जे इटलीचं मेन स्टेशन मानलं जातं. त्याचं नाव पोर्तानोवा हे ट्रेन स्टेशन आहे. तर हे ट्रेन स्टेशनमध्ये आल्यानंतर तुम्ही इथेसुद्धा या तिकीट मशीनचा वापर करून डायरेक्टली तिकीट घेऊ शकता. आम्ही ऑनलाईन तिकीट काढले, जी ट्रेन डॉट कॉम अशी एक वेबसाईट आहे जिथे ट्रेन, बस तुम्ही सर्व प्रकारचे तिकीट काढू शकता, जे ऑलरेडीच आम्ही काढलेलं आहे. तर ही आहे ट्रेन इटालिया. तर या ट्रेननी आम्ही आता मिलानला पोहोचणार आहोत. चार वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचू आणि त्यानंतर आमचा जो पुढचा जो प्रवास आहे किंवा इतर प्लेसेसला, स्वित्झर्लंड किंवा इतर मिलानच्या आजूबाजूला जे व्हिजिट करायचे आहे ते आम्ही करणार आहोत. नवनवीन व्हिडिओ जे ट्रॅव्हल व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you very much.